नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
कर्जत तालुक्यातील जलालपुर येथील बिबट्याची दहशत, वन विभागाचा भोंगळ कारभार सुरूच. कर्जत तालुक्यातील जलालपुर हद्दीमध्ये मेंढपाळ अर्जुन मारुती दगडे यांच्या घोड्यावर बिबट्याने हल्ला करून घोडा ठार केला. त्यामुळे या मेंढपाळाचे चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपयांचं नुकसान झालं असून तात्काळ वन विभागाने नुकसान भरपाई द्यावी. या शिवारामध्ये बिबट्याचा कायम धुमाकूळ असतो. यामुळे मेंढपाळांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. ही घटना पहाटे चार वाजता घडली आहे. शेतकरी लक्ष्मण दिगंबर झगडे यांच्या शेतात मेंढपाळ वास्तव्यास आहेत. जलालपुर शिवारामध्ये मेंढपाळ मोठ्या संख्येने आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. वन विभागाने लवकरात लवकर लक्ष घालून बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी सखाराम लकडे, राजू लकडे, बाळू तांबे, बिरा दगडे, कामा लकडे, लक्ष्मण हाके, बबन दगडे, सोमा लकडे, रावसाहेब गोलांडे, दिगंबर झगडे, आप्पा जांभळे यांनी केली आहे. जलालपूरचे सरपंच प्रकाश ज्ञानदेव मोरे यांनी मीडियाशी बोलताना सांगितलं की वन विभागाने तात्काळ पिंजरे लावण्यात यावे, नाहीतर मोठे आंदोलन केलं जाईल, अशी शेतकऱ्याची अनेक वर्षापासूनची मागणी आहे.
पुढे चालू करा. आज जलालपुर शिवारामध्ये पहाटे चारच्या सुमारास बबन दगडे यांच्या अर्जुन दगडे यांच्या अ, मेंढपाळ वाड्यावर बिबट्याने रात्री हल्ला केलेला आहे.
बबन अर्जुन.
त्यामध्ये अ, त्यांचं एक घोडं जागी ठार झालेलं आहे आहे.
मारलं.
म- घोडं मारलेलं आहे. आज आमच्या गावामध्ये ह्या प्रकारची मागच्याच आठवड्यात पण सखाराम लकडे यांच्या वाड्यावर पण घोडं मारलेलं आहे. मी शासनाच्या वन अधिकारी असतील, आमच्या तालुक्याचे माननीय तहसीलदार साहेब यांना फोनवरून संपर्क साधलेला आहे. त्याचबरोबर आज आमचे एक अ, महसूल कर्मचारी सदाशिव गावडे या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. त्याचबरोबर आमच्या ग्रामपंचायतीचे विद्यमान अ, ग्रामपंचायत सदस्य सोन्याबापू काळे आम्ही या वाड्यावर भेट दिलेली आहेत. मी शासनाला विनंती करतो की अशाच प्रकारचे हल्ले हो होत आहेत. आपण या मेंढपाळांना चांगल्या प्रकारे न्याय चांगल्या प्रकारे न्याय दिला पाहिजे, त्यांना भरीव अशी मदत केली पाहिजे आणि जर आपण असं केलं नाही तर या मेंढपाळासोबत आम्हाला आंदोलन करण्याची वेळ येऊ देऊ नका, अशा प्रकारे आपला सर्व प्रशासनाला विनंती करतो आणि थांबतो. हाके पाटील, तुम्हाला जी योग्य वाटतंय ती कट करून अं, तुम्हाला जसं चूक वाटतं तसं टाका.
थोडं लांब.
नाही, दात दिसलं.
नाही नाही
ते म्हणजे ते काय दिसत नाही तिथं डायरेक्ट गोल.
कर्जत तालुका प्रतिनिधी बबन हाके.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.